पण आता एकदम त्या समितीचा भ्रष्टाचार अमुक तमुक इतकं जम्पिंग टू कन्क्लुजन करायला नाही पाहिजे आपण, असं मला वाटतं. आणि 2 कोटी सापडले असतील तर 20-25 कोटी तर नक्की असेल असं म्हणायला हरकत नाही. सकृत दर्शनी कॉन्स्टिट्युशनल कमिटी आहे तेव्हा त्याच्या कार्यपद्धतीवरच अचानक शंका घेणं योग्य नाही. परंतु काही माणसं खराब असू शकतात. हा काय नाही म्हणजे संजय राऊतांनी आरोप केलाय 5 कोटी होते, मग 25 कोटी असतील, तर हे किती असतील याचा अंदाज नाही. आणि हे जसं त्या वैष्णवींनी जी आत्महत्या केली आहे असं सकृत दर्शन दिसलं, आता त्याच्याबद्दल खुनाची घटना समजून तपास केला जाईल असं सांगितलं गेलंय.
मंडळी नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात MMC news नेटवर्कच्या वर्तमानच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी मिलिंद लिमये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मंडळी, आज आपल्यासमोर तीन महत्त्वाचे विषय आहेत. एक तर विधिमंडळाची जी अंदाज समिती असते, ही समिती धुळ्याला गेली आणि तिथे ते जे राहणार होते त्या ठिकाणी, म्हणजे त्यांच्यापैकी एकाच्या खोलीमध्ये साधारणपणे 1.75 कोटी रुपयाची रोकड सापडलेली आहे. हे रक्कम कशासाठी होती, हे पैसे कुठून आले, कशासाठी आले माहीत नाही आपल्याला. त्यानिमित्ताने एक विधिमंडळाचा कक्ष अधिकारी निलंबित सुद्धा झालेला आहे. हे नेमकं प्रकार काय आहे? दुसरा विषय जो आहे तो अर्थातच ज्येष्ठ खगोल शास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांचं नुकतंच निधन झालं. डॉक्टर नारळीकर महाराष्ट्राचे थोर सुपुत्र होते. महाराष्ट्राकरता हे फार मोठं दुःखद घटना आहे ही, परंतु त्यांचं नेमकं कार्य काय आहे हे कार्य आपल्याला जाणून घ्यायचं आहे थोडक्यात अगदी, आणि त्यांना श्रद्धांजली देखील व्हायची आहे. आणि तिसरा महत्त्वाचा विषय अर्थातच वृषाली हगवणे या संदर्भातला, म्हणजे त्या पीडितेचा प्रचंड वैष्णवी हगवणे जो तिचा छळ झाला, तिच्यावरती अनुमानित अत्याचार झाले आणि हे करणारे सगळे राजकीय लोक होते आणि यांना राजकीय पाठिंबा मिळतोय का या संदर्भामध्ये अनेक प्रश्न उपस्थित होतात.
वैष्णव,
आणि या तिन्ही विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. आणि अर्थातच त्यासाठी माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे. शैलेंद्र नमस्कार.
नमस्कार.
शैलेंद्र, सुरुवात आपण महाराष्ट्राच्या विधिमंडळाची जी अंदाज समिती आहे हिनी केलेल्या कथित भ्रष्टाचाराची, ती आपण त्याला भ्रष्टाचार म्हणता आत्ताच्या घडीला म्हणणं योग्य होणार नाहीये, परंतु कथित म्हणू शकतो आपण, कारण आत्ताच्या घडीला माध्यम सगळं तर त्यांनीच केलेला भ्रष्टाचार आहे असं ते दाखवत आहेत. किंबहुना त्यांच्यावरती तसा आरोप आहे. माध्यम ही जी अंदाज समिती होती ही धुळ्याला गेली होती आणि अर्थातच ते सगळी महाराष्ट्रभर फिरतात आणि जो काय खर्च झालेला आहे त्याचा एक अंदाज काय आहे, एस्टिमेट्स काय आहेत आणि एस्टिमेट योग्य होती का अयोग्य होती याच्या संदर्भातला अंदाज घेऊन तो विधिमंडळाला सादर करतात. असंच सर्वसाधारणपणे त्यांच्या कामाचं स्वरूप आहे. ही समिती ज्या ठिकाणी जाणार होती त्यातले काही लोक पोचले होते, काही पोचायचे बाकी होते. त्या समितीतल्या जे प्रमुख आहेत अर्जुन खोतकर यांच्या PAच्या नावाने जी खोली बुक होती त्या खोलीमध्ये साधारणपणे 1 कोटी 84 लाख रुपयाची रोकड सापडलेली आहे. ही रोकड कशासाठी आली, कुठून आली आणि का आली, कोणाला देण्यासाठी होती, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात.
हे प्रकरण नेमकं किती गंभीर आहे? कारण माझ्या दृष्टीने तर हा विषय लोकांच्या दृष्टीने तर गंभीर आहे, माझ्या दृष्टीने पण गंभीर आहे. तुमच्या दृष्टीने हा नेमका प्रकार काय आहे, लोकांना आपल्याला काय सांगता येईल?
हा दोन गोष्टी हे अगदी सोपं करून आपल्या ऑडियन्ससाठी सांगायचं झालं तर एस्टिमेट कमिटी म्हणजे पार्लमेंटची पण एक एस्टिमेट कमिटी असते संसदेची आणि विधानसभेची पण असते. तर त्या राज्यात किंवा देशात जी काही कामं होतात, आता आपल्याला माहिती आहे लोकशाही व्यवस्थेमध्ये आपल्या जसं केंद्र सरकार आणि राज्य सरकार आहे, त्याच्या खाली महापालिका आहेत, मग नगर परिषदा, ग्रामपंचायती, असा आपला सगळा ती त्रिस्तरीय रचना आहे. त्या रचनेमध्ये विकेंद्रित पद्धतीने जे काही कारभार होतो त्या कारभारामध्ये जो काही खर्च केला जातो त्या खर्चामध्ये भ्रष्टाचार व्हायची प्रकरणं कशी होतात, तर 2 रुपयाची वस्तू 50 रुपयाला आली. म्हणजे अण्णा हजारेंनी जी आंदोलनं केली त्याच्यामध्ये शशिकांत सुतार नावाचे मंत्री, कृषी मंत्री त्यावेळेचे मनोहर जोशींच्या सरकारमधले, त्याच्यानंतर बबनराव घोलप, तर असे काही मंत्र्यांवर टाच आली होती त्या अण्णा हजारेंच्या भ्रष्टाचाराच्या विरोधातल्या आंदोलनामुळे.
महादेवराव शिवणकर होते,
महादेवराव शिवणकर होते. तर या सगळ्यांच्या मध्ये जनरली असं होतं की वस्तूंची खरेदी किंवा एखादं टेंडर जे असतं ते जास्ती फुगवून सांगितलंय, त्यामुळे मग धरणाचा सिंचन घोटाळ्याचं आपल्याला माहिती आहे 70,000 कोटीची गोष्ट केली गेली. तर आता हे आकडे येतात ते कुठे येतात, कारण सर्वसामान्य माणूस असा हादरून जातो की अरे इतके हजार कोटी, तितके हजार कोटी. तर आता ही एस्टिमेट कमिटी आणि आता हा जो विषय आहे हा धुळ्याचा, आणि तुम्ही जे आता प्रश्नात विचारलं की ही संपूर्ण एस्टिमेट कमिटीचा भ्रष्टाचार असं टीव्ही चॅनल्स दाखवतात, तर मला असं वाटतं की भ्रष्टाचार आहे, 100% आहेच, संपूर्ण सिस्टीम मध्ये सगळ्यांना माहिती आहे. पण आता एकदम त्या समितीचा भ्रष्टाचार अमुक तमुक इतकं जम्पिंग टू कन्क्लुजन करायला नाही पाहिजे आपण, असं मला वाटतं. आणि पहिल्यांदा हे समजून घेतलं पाहिजे की त्या समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर आहेत आणि त्यांच्या स्वीय सहाय्यकाच्या नावाने रूम बुक केलेली आहे धुळ्याच्या सर्किट हाऊसमध्ये, आणि त्या रूममध्ये 1,84,00,000 सापडले. आणि तिथे अर्थातच असं चर्चा केली जाते की खूप जास्ती पैसे मागितले. कशाला मागितले, तर तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जी कामं होतात ती कामं त्याची टेंडरशिप नीट दिली की नाही याची शहानिशाही समिती करते, तसं सरकारला रिपोर्ट देते. मग जर काही जास्ती प्रमाणात पैसे खाल्ले गेले असतील, काही भानगडी केल्या असतील, तर त्या वर येऊ नयेत, तरंगू नये, आपण जाऊन पाण्याखाली जाऊन केलेलं कृत्य म्हणून काही लाच दिली गेली का, मग ती देताना कशी देतील? साधी गोष्ट आहे, आपण समजा आपल्या घरातल्या लग्नाचा एखादा हॉल बुक केला तर एक रकमी पैसे देतो, हॉल बुक करतो तेव्हा. इथे वेगवेगळ्या कामांचे वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर असणार आहेत, त्यामुळे त्यांनी सगळ्यांनी आपली कृष्णकृत्य झाकायला त्या प्रत्येकाने आणलेले पैसे म्हणून त्या खोलीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पिशव्यांमध्ये पैसे आहेत, इकडे 2 लाख, तिकडे 5 लाख, तिकडे 10 लाख, या पद्धतीने. याचा अर्थ वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टर्सकडनं किंवा अशा हितसंबंधी लोकांकडनं आलेली लाच आहे असं सकृत दर्शनी दिसतंय. त्याच्यात दुसरा संशयाचं का वातावरण आहे, तर अनिल गोटे नावाचे जे आमदार आहेत, माजी आमदार, त्यांनी तिथे हे सगळा पर्दाफाश केलाय, कारण त्यांना कुठल्यातरी कॉन्ट्रॅक्टरनी ही तथाकथित टीप दिली असावी आणि त्यांना ही व्यवस्था माहिती आहे सगळी कसं काम केलं जातं.
माजी आमदार.
त्यामुळे त्यांनी जाऊन खोल्यांना बाहेरनं कड्या कुलुपं लावून आता हलू देत नाही कोणाला, असा पवित्रा घेतला. हे करून त्यांनी पोलिसांना कळवलं, आयुक्तांना कळवलं, सगळ्या पातळ्यांवर कळवलं, विभागीय आयुक्तांपर्यंत किंवा अनेक मोठ्या अधिकाऱ्यांपर्यंत. हे सगळं झाल्यानंतर 4-5 तास पोलीस आले नाहीत, हे तिथे लक्षणीय आहे. याचा अर्थ असा की एकूण सगळी व्यवस्था जी आहे ती तो भ्रष्टाचार झाकण्यासाठी कार्यरत आहे की काय असं दिसावं म्हणून पहाटे केव्हा तरी काल तो गुन्हा दाखल झाला, मग वृत्तपत्रात आज बातम्या आल्यात.
ती किडलेली
म्हणजे ही जी गोष्ट आहे ही वर्षानुवर्ष चालू आहे. एस्टिमेट कमिटीचे लोक पैसे खात असणार, त्यामुळे आपण आत्ता या कमिटीतल्या सगळ्या 30-36 लोकांना पैसे दिलेत वगैरे असं निष्कर्षापर्यंत अचानक उडी मारण्यापेक्षा टप्प्याटप्प्याने जायला पाहिजे. आता ते स्वीय सहाय्यक आहेत, ते गायब आहेत, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली. याचा अर्थ अध्यक्षांनी
त्यांच्यावर झालेली नाही, कक्ष अधिकाऱ्यावर झालेली आहे. किशोर पाटील म्हणून कक्ष अधिकारी आहेत, त्यांच्यावरती निलंबन झालेलं आहे.
नाही, तेच तेच ते स्वीय सहाय्यक आहेत अर्जुन खोतकरांचे, म्हणजे तेच मंत्री असताना आहेत आणि तेही आधी होते पूर्वी मंत्री असतानाही.
हा हा तेच, हा हो, बरोबर बरोबर बरोबर
तर त्या किशोर पाटलांवरच कारवाई झालेली आहे आणि ते विधान भवनाच्या सेवेत आहेत. प्रतिनियुक्तीवर अर्जुन खोतकरांकडे त्यांना नेमलेलं आहे आणि ते कमिटीचे अध्यक्ष आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
तर त्यांचे सहाय्यक असल्यामुळे त्यांच्या नावाने रूम आहे, त्यामुळे आता ते गायब आहेत, त्यांना अजून पकडलेलं नव्हतं आता सकाळपर्यंत तरी. मला असं वाटतं की आपण त्यांना अगदी बेनिफिट ऑफ डाऊट दिला आणि समजा ते अचानक आजारी पडले हार्ट अटॅकने आणि दवाखान्यात ऍडमिट आहेत आणि त्यांना माहितीच नाही त्यांच्या रूममध्ये कोणी ठेवलं, अशा अनेक पळवाटा काढल्या जातात. म्हणून याची जेव्हा चौकशी होईल, सगळं सत्य बाहेर येईल तेव्हा आपण बोलू. पण आज सकृत दर्शनी हा खूप मोठा प्रकार आहे आणि लाच घेतलेली गेलेली दिसतीये अनेक प्रकरणं झाकण्यासाठी. आता याच्यामध्ये अर्जुन खोतकरांनी माध्यमांना उडवाउडवीची उत्तरं दिली आहेत, त्यामुळे या गोष्टी आता मुख्यमंत्र्यांनी स्वतः जे विधान केलंय की अख्ख्या कमिटीच्या बद्दल असं, ती वैधानिक कमिटी आहे आपल्या, म्हणजे कॉन्स्टिट्युशनल कमिटी आहे, तेव्हा त्याच्या कार्यपद्धतीवरच अचानक शंका घेणं योग्य नाही. परंतु काही माणसं खराब असू शकतात, हा कायम पवित्रा घेतला जातो की तुम्ही संसदेला खराब करू नका, सैन्याला खराब करू नका, सरकारी मशिनरीला खराब करू नका. चार माणसं किडके असतात, म्हणजे अगदी भाजपच्या अध्यक्ष त्या बंगारू लक्ष्मणांनी पैसे दिले तर ते खराब आहेत, एक आंबा नासका या पद्धतीने त्या व्यवस्थेकडे बघितलं जातं. व्यवस्था खराब नाहीये असा त्याला मुलामा दिला जातो. आणि मुख्यमंत्री जे म्हणाले की अख्ख्या समितीच्या कार्यपद्धतीवर शंका उपस्थित करू नका, मग तसं जर असेल तर त्या कुठल्या व्यक्तीने केलंय का? आणि हे सरकारने SIT चौकशी त्यांनी ऑलरेडी घोषित केली आहे. वर त्यांनी अध्यक्षांशी दोन्ही बोललेत, विधानसभा आणि विधान परिषदेच्या, की तुम्ही त्याच्या एथिक्स कमिटीकडनं त्याची चिकित्सा करा आणि चौकशी करा. तेव्हा चौकशी होईल तेव्हा बाहेर येईल. पण आता तरी सकृत दर्शनी हा प्रकार खूप मोठा आहे आणि दिलेले पैसे जे आहेत ते सापडलेले 1,84,00,000 आणि 84,000 आहेत. पण अनिल गोटे तिथे जायच्या आधी काहीतरी संशयास्पद हालचाली झाल्या, कार गेली तर त्यातनं काही पैसे नेले का? तर एका नेत्याने म्हणजे संजय राऊतांनी आरोप केलाय 5 कोटी होते, मग 25 कोटी असतील, तर हे किती असतील याचा अंदाज नाही. आणि हे जसं आपण म्हणतो ना मारुतीच्या शेपटीचं भेंडोळं किंवा टिप ऑफ the iceberg म्हणतो, तसं हा तर हिमनगाचा टोक आहे. म्हणजे एक अष्टमांश दिसतं, याच्या 12 पट 10 पट 11 पट खाली असेल, म्हणजे 2 कोटी सापडले असेल तर 20-25 कोटीचा नक्की असेल असं म्हणायला हरकत नाही सकृत दर्शनी. त्यामुळे हा मोठा घोटाळा असणार आणि याची अगदी मुळापर्यंत जाऊन चौकशी व्हायला पाहिजे आणि दोषींना शासन झालेलं लोकांना दिसलं पाहिजे, तर लोकांचा सरकारवर विश्वास बसेल.
निश्चितपणे मी हा विषय आपण थोडासा या विषयावर इथेच थांबूया, कारण हा विषय चालू राहणारा विषय आहे.
होय,
त्याची चौकशी जेव्हा होईल त्यावेळेला तो बाहेर येईल. त्याच्यातून अनेक प्रश्न उपस्थित राहतात खरं तर, की आतापर्यंत लोकांना मंत्र्यांचे भ्रष्टाचार माहिती होते, अधिकाऱ्यांचे भ्रष्टाचार माहिती होते. विधानमंडळाची अंदाज समिती नावाची समिती असते, आणखीन त्यांनी पण तेही अशा पद्धतीचा भ्रष्टाचार करू शकतात, अशा पद्धतीचा हा नवीनच प्रकार लोकांच्या समोर आलेला आहे. त्यामुळे लोकांना सगळेच भ्रष्ट की काय असं जी शंका वाटत राहते आणि लोकांची जी खात्री पडत जाते की नाही सगळे जे राजकारणी आहेत हे भ्रष्टच आहेत, हे याला पुष्टी देणारी गोष्ट आहे. अर्थात आपण याच्यावरती आपण पुन्हा भविष्यामध्ये बोलूया, कारण भविष्यामध्ये चालूच राहील.
बोलावंच लागेल कारण हा विषय चालूच राहील.
आपण येऊया दुसरा मुद्दा, कारण तो मुद्दा महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचा आहे, देशाच्या दृष्टीने महत्वाचा आहे आणि आंतरराष्ट्रीय दृष्टीने देखील महत्वाचा आहे. डॉक्टर जयंत नारळीकर यांचं वयाच्या 86व्या वर्षी दुःखद निधन झालं. अर्थात माणूस आलेला आहे तो कधी ना कधी तरी जाणारच, परंतु त्यांनी जे काय सगळं केलेलं काम आहे हे काम आपण अत्यंत जवळून पाहिलेलं आहे. आपण त्यांचे अनेकदा इंटरव्ह्यू देखील घेतलेले आहेत. त्यामुळे त्यांचं काम लोकांना थोडंसं समजावून सांगण्याकरता आपण हा विषय घेतो आहे. तर थोडक्यात डॉक्टर नारळीकर महाराष्ट्राच्या दृष्टीने किती महत्वाचे होते आणि विज्ञानाच्या दृष्टीने त्यांनी किती मोठं काम केलेलं आहे हे सुद्धा लोकांना आपण सांगितलं तर बरं होईल.
दोन गोष्टी अशा आहेत की jayant narlikar सरांना सगळ्यात पहिल्यांदा श्रद्धांजली वाहतो. आणि महत्वाची गोष्ट अशी की अनेकांना, सामान्य माणसांना कल्पना नसते, आपल्या देशामध्ये आपण काही नागरी पुरस्कार देतो, म्हणजे पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण आणि मग त्याच्यापुढे भारतरत्न. तर पद्मश्री हा अगदी सुरुवातीचा, मग पद्मभूषण, मग पद्मविभूषण आणि मग भारतरत्न. आपल्याला माहिती आहे लता मंगेशकर किंवा सचिन तेंडुलकर हे भारतरत्न आहेत. तसं दरवर्षी जी पद्म पुरस्कार जाहीर होतात 26 जानेवारीच्या वेळेला, त्यावेळेला क्रिकेटर्स किंवा फिल्म स्टार्स हे जे असतात ते जरा लहान वयात त्यांना मिळू शकतो पुरस्कार. पण बाकी अनेक क्षेत्रामध्ये, शिक्षण असेल, सामाजिक काम असेल, या क्षेत्रांमध्ये पद्मश्री मिळायला माणसाची 50शी येते साधारण, 40शी 50शी असते किंवा त्याच्या पुढे जातात. आणि मग पद्मभूषणला ते 75त दिसतात, मग 90तले काही पद्मविभूषण दिसतात. हे साधारण मी ऑब्झर्वेशन म्हणून सांगतो. आता नारळीकरांचं कर्तृत्व काय, तर नारळीकर सर इतके मोठे होते आणि त्यांना जे पुरस्कार मिळाला आणि त्यांनी जे नाव मिळवलं ते त्यांच्या प्रज्ञेच्या जोरावर, बुद्धिमत्तेच्या जोरावर. त्यांनी केम्ब्रिजमध्ये शिक्षण घेतलं, म्हणजे त्यांनी बनारसमध्ये त्यांचे वडील होते, ते गणिताचे विभाग प्रमुख होते तिथे.
BHU मध्ये.
हा, बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये त्यांचे वडील गणिताचे विभाग प्रमुख होते. त्यांचे वडीलही खूप ग्रेट होते, रँगलरच होते. रँगलर याचा अर्थ काय, तर केम्ब्रिजमध्ये ज्या वेळेला पदवीचं म्हणजे पूर्ण शिक्षण होतं 3 वर्षाचं, तेव्हा तिसऱ्या वर्षी फर्स्ट क्लास ज्यांना मिळतो त्यांना रँगलर म्हणायचे. पुढे त्यांनी एक पद्धत सुरू केली की सिनियर रँगलर आणि रँगलर अशी, ती आता बंद केली अनेक काळ. तर आता अशी माहिती आलेली आहे पुढे की नारळीकर हे त्या सर्व परीक्षेत पहिले आले होते. हा एक त्यातला भाग. दुसरा भाग असा की त्यांचे वडील बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये गणित विभाग प्रमुख होते. त्यांना पंडित मदन मोहन मालवीय यांनी निमंत्रित करून विभाग प्रमुख स्वीकारा असं सांगितलं होतं. आणि त्यांच्या वडिलांचे सहप्राध्यापक किंवा मित्र कोण होते, तर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्यासारखे त्यांचे सहप्राध्यापक होते. म्हणजे बघा तुम्ही त्यांच्या घरी येणाऱ्या लोकांची काय यादी असेल. त्यांची आई विदुष होती नारळीकर सरांची, सुमती नारळीकर. आणि ही माता आपल्या मुलांना लहानपणी, जयंत आणि अनंत हे दोन भाऊ होते, त्यांना PG Wodehouse, थोर ब्रिटिश लेखक, त्यांच्या कादंबऱ्या गोष्टी वाचून दाखवायच्या. एकीकडे हिंदी मुलखात बनारसमध्ये वाढल्यामुळे त्यांचं हिंदी माध्यमात शिक्षण झालं आणि ते विज्ञान स्वतः नारळीकर हिंदी माध्यमाच्या शाळेत शिकले. ही किती रंजक गोष्ट आहे आणि तरीही त्यांचं काही अडलं नाही. तिसरा भाग असा की कोल्हापूरचं विष्णुपंत नारळीकर म्हणजे त्यांच्या वडिलांचं मूळ घर आणि त्यांच्या आईचे म्हणजे आजोळी तिथलं, तेव्हा त्यांचं बालपण म्हणजे जन्म तिथला, बालपण बनारसचं, शिक्षण केम्ब्रिजचं, आणि नारळीकरांच्या सगळ्या वागण्यामध्ये, राहण्यामध्ये, जगण्यामध्ये एक ब्रिटिश कल्चर आपल्याला खूप दिसतं. आता ते मोठे का होते, तर त्यांनी त्यांचे गुरु फ्रेड हॉईल यांच्याबरोबर जे संशोधन केलं, म्हणजे फ्रेड हॉईल, हर्मन बॉन्डी आणि आणखीन एक वैज्ञानिक आहेत, त्यांच्याबरोबर नारळीकरांनी संशोधन केलं आणि ते खूप म्हणजे महास्फोटाचा सिद्धांत जो आहे विश्वाच्या निर्मितीचा, त्याला छेद देणारा किंवा त्याला काहीच म्हणजे महास्फोट झाला आणि त्यातनं विश्व निर्माण झालं तर त्याचा काही पुरावा मिळत नाही त्या महास्फोटाचा. आणि महास्फोटाच्या आधी काय होतं हा नारळीकरांचा प्रश्न असायचा की जे जगाला उत्तर देता आलेलं नाही तरीही आज महास्फोटाचा सिद्धांत प्रचलित आहे, जगन्मान्य आहे. आणि नारळीकर हे त्या महास्फोटाच्या सिद्धांताच्या तसे विरोधातले आहेत आणि तरी देखील त्यांचं कॉन्ट्रीब्युशन इतकं मोठं आहे की ते आणि त्यांचे गुरु यांनी जो फ्रेड हॉईल आणि नारळीकर यांनी जो एक सिद्धांत मांडला त्याच्यामध्ये एक तत्ववेत्ते आणि वैज्ञानिक असे माख म्हणून आहेत ते, आणि गुरुत्वाकर्षणाचा जो सिद्धांत आहे म्हणजे आईन्स्टाईनची थेअरी आणि माख आणि याचं कॉम्बिनेशन करून काही गोष्टी हॉईल आणि नारळीकर यांच्या सिद्धांतात येतात की ज्यामुळे जसं आपण म्हणतो एखादी बातमी आली आपल्याकडे, ते हेडलाईन आली पेपरची किंवा आपल्या दूरदर्शनच्या किंवा रेडिओच्या बातम्यांची हेडलाईन झाली, तर नारळीकर आणि हॉईल यांची बातमी जी होती सिद्धांताची ही जगाच्या पेपरांच्या हेडलाईन होत्या. म्हणजे आज 63 साली, 1963 साली वर्ल्ड हेडलाईन हिट करणारा हा सायंटिस्ट होता आणि त्याचं त्यावेळेचं वय होतं 25. आता 25-26 वर्षाच्या या भारतीय वैज्ञानिकाने त्याच्या प्रज्ञेच्या जोरावर भारताचं नाव जगभर दुमदुमत ठेवलं, तर हा कोण आहे बाबा, याचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे हे कळावं म्हणून तेव्हा राष्ट्रपतींनी त्यांना स्टेट गेस्ट म्हणजे एखाद्या राष्ट्रप्रमुखाला बोलवतात तो दर्जा देऊन स्टेट गेस्ट म्हणून बोलवलं. भारतात अनेक राज्यात त्यांची व्याख्यानं आयोजित केली आणि तू काय केलंयस बाबा संशोधन नेमकं हे सांग माणसांना आपल्या इथल्या. आणि ते नारळीकर सरांनी त्यांच्या 25शीत 26व्या वर्षी 27व्या वर्षी भारतभर भ्रमण करून सांगितलं. त्याचे अनुभव अतिशय म्हणजे विलक्षण आहेत. म्हणजे जगन्नाथ पहाडिया हे राजस्थानचे खूप मोठे मुख्यमंत्री, तत्कालीन मला वाटतं मध्य प्रदेश की राजस्थानचे, ते 6 तासाचा प्रवास करून नारळीकरांचं व्याख्यान ऐकायला गेले होते. दिल्लीच्या व्याख्यानाला इंदिरा गांधींना आत शिरता आलं नाही इतकी गर्दी होती. मुंबईच्या व्याख्यानात त्यांच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व्याख्यानाचे आत शिरू शकले नाहीत म्हणून त्यांनाच येता आलं नाही कार्यक्रमाला. असे अनेक किस्से त्या व्याख्यानांचे आहेत.
ती व्याख्यानं झाल्यावर त्यांनी विज्ञान लेखन केलं, TIFR मध्ये आले, मुंबईत ते संशोधन केलं. पुण्यामध्ये नंतर त्यांनी आयुकासारखी संस्था काढली आणि आयुकासारखी संस्था हे त्यांचं खूप मोठं योगदान आहे की जे आंतरविद्यापीठीय खगोल भौतिकी आणि खगोल संशोधनाचं केंद्र आहे, ज्यामुळे भारतातल्या सर्व विद्यापीठांच्या पातळीवरच्या संशोधकांना एक राष्ट्रीय पातळीवरच्या संशोधन केंद्रामध्ये खगोल विज्ञानाचं संशोधन करता आलं. आणि आज आयुका ही संस्था जगन्मान्य आणि जागतिक दर्जाची आहे असं जागतिक दर्जाचे तज्ज्ञ म्हणतात. हे नारळीकरांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. त्यांना पुरस्कार अनेक मिळाले, त्यांनी विज्ञान लेखन खूप मोठ्या प्रमाणात केलं, सर्वसामान्यांपर्यंत विज्ञान पोहोचवलं आणि त्यांना पद्मभूषण 26व्या वर्षी मिळालं, 27 चालू असताना 26 पूर्ण असताना. म्हणजे हाच एकही भारतीय नाही गेल्या 70 वर्षात की ज्याला 25शीत पद्मभूषण मिळाले. पद्मश्री मिळालेले कदाचित असू शकतील, पद्मभूषण मिळालेले 25शीतले कोणी नाहीत. आणि नारळीकरांचं कर्तृत्व असामान्य होतं. ते अतिशय मृदुभाषी होते, मितभाषी होते, मुद्द्यापुरतं बोलायचे, पण त्यांचं विनोदबुद्धी ही अतिशय तीव्र होती, अतिशय शार्प होती आणि त्याचा प्रत्यय मी अनेकदा घेतलाय. त्यांचं नम्रपणे वागणं, नकार देखील ठामपणे देणं, त्यांनी विज्ञान प्रसार केला, त्याच्याबरोबर अंधश्रद्धा निर्मूलनही केलं. म्हणजे फलज्योतिषासारख्या विषयाला विज्ञान शाखेत शिकवू नका, मानवीय विद्या म्हणून कुठल्याही विषयाचा जगातला अभ्यास करा, पण विज्ञान म्हणून घेऊ नका, विज्ञानाच्या कसोटीवर फलज्योतिष टिकत नाही. हाही त्यांनी खूप मोठा संघर्ष नरेंद्र दाभोलकरांच्या बरोबर केला. पण सर्वसामान्य माणसांना कोणालाही आपल्याला चंद्रसूर्याचं आकर्षण असतं, ग्रहताऱ्यांचं आकर्षण असतं, आकाशाचं आकर्षण असतं. त्या ग्रह ताऱ्यांमधलं संशोधन करता करता सर्वसामान्य माणसापर्यंत विज्ञानासारखा, खगोल विज्ञानासारखा विषय रंजकतेने पोहोचवणारे नारळीकर यांच्यासारखे आणि इतके निगर्वी, इतके साधे, इतके सिंपल, साधी राहणी, उच्च विचारसरणी अशा प्रकारचा अगदी वंदनीय असा माणूस आपल्यातनं गेला की ज्यामुळे भारताची हानी झाली, विज्ञानाची हानी झाली आणि जागतिक पातळीवर खगोल विज्ञानाची देखील खूप मोठी हानी झाली.
जागतिक
म्हणून त्यांना आपण श्रद्धांजली वाहू.
निश्चितपणे. आपण त्याच्यानंतर वळूया पुन्हा एकदा राजकीय विषयाकडे, कारण राजकीय विषय आणखी एक महत्वाचा गाजतो आहे आणि तो विषय आहे हगवणे कुटुंबियांच्या संदर्भातला. वैष्णवी हगवणे यांच्यावरती जे अनन्वित अत्याचार झाले, म्हणजे कोणत्याही सुनेवरती प्रकार घडतो म्हणजे अर्थात तो समर्थनीय अजिबात नाही, परंतु तसा तो आहे असं सुरुवातीला वाटलं होतं. परंतु ज्या वेळेला त्यांचं राजकीय पार्श्वभूमी त्यांची समोर आली हगवणे कुटुंबियांची, त्यावेळेला तो विषय अतिशय गंभीर झाला. मग सर्वच पक्षीय त्याच्यावरती तुटून पडले आणि मग अजित पवार या सगळ्यांचे आका आहेत का अशापर्यंतचा मुद्दा त्याच्यापर्यंत आलाय. तर एकंदरीत हा जो सगळा प्रकार घडतो आहे, म्हणजे मुळातच अशा पद्धतीने कुटुंब व्यवस्था असताना हुंडा पद्धत, त्यात पुन्हा अशा पद्धतीने छळ करणं, म्हणजे सगळ्या अमानवीय गोष्टी ज्या आहेत या पुन्हा पुन्हा समाजामध्ये आपलं डोकं वर काढतायत. आणि त्यात पुन्हा हे आपण ज्याला आपण पांढरपेशी म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, पांढरपेशी न म्हणता खरं तर म्हणजे त्यांना आपण चांगलं समाजामध्ये उच्च स्तर ज्यांनी गाठलेला आहे, असं तथाकथित ज्याला आपण म्हणता येईल की म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारे लोक आहेत असं म्हणूया, किंवा ज्यांना म्हणजे आता सो कॉल्ड आपण त्याला हाय प्रोफाईल लोक आपण म्हणतो, एलिट क्लास म्हणूया, तर अशा पद्धतीच्या लोकांकडे हा प्रकार वाढायला लागलेला आहे.
उच्च मध्यमवर्गीय म्हणूया किंवा एलिट म्हणूया.
तो पुन्हा पुन्हा डोकं वर काढायला लागलेला आहे आणि पुन्हा पुन्हा लोकांच्या समोर यायला लागलेला आहे. इतकी निंदनीय कृत्य, त्याचं समर्थन कशा पद्धतीने होऊ शकतं एक, आणि याला राजकीय किनार जी दिली गेलेली आहे कितपत योग्य आहे?
नाही, समर्थन तर होऊच शकत नाही अशा कुठल्याही घटनेचं, पहिली गोष्ट म्हणजे. आणि दुसरा भाग म्हणजे आपल्याकडे मालतीबाई बेडेकरांनी 1924 साली कळ्यांचे निश्वास नावाचं पुस्तक लिहिलं की ज्याच्यामध्ये घराघरामध्ये ज्या महिला दबक्या आवाजात बोलतात ते कळ्यांचे निश्वास, अतिशय सार्थ नाव दिलं होतं. आणि महिलांचा जो काही छळ होतोय किंवा त्यांची घुसमट होतीये घराघरांमध्ये, तर आपली पुरुषप्रधान संस्कृती आहे भारतामध्ये, पुरुषसत्ताक पद्धती आहे आणि त्यामुळे आपण अजूनही हे म्हणतो की मुलगा मुलगी असेल तर मुलीला पण शिकवा, हे सांगायची वेळ येते. मुलगा मुलगी आपण समान मानत नाही, त्यामुळे मानसिक पातळीवर समाजामध्ये हा बदल होण्याची गरज आहे आणि तो एका रात्रीत होणार नाही.
मानत नाही.
पण आपला समाज क्रांतीचा नाही आहे, एव्होल्युशनचा आहे, त्यामुळे हे बदल हळूहळू होतील. पण तरीही मला असं वाटतं की आज अनेक समाजातले लब्ध प्रतिष्ठित म्हणजे वेगवेगळ्या स्तरामधले, वेगवेगळ्या जाती धर्मामधले, वेगवेगळ्या समुदायांमधले असे आहेत की जिथे अतिश्रीमंती आहे आणि जो जर पैसा सचोटीतनं आलेला नसेल समजा, तर मग त्यातनं अशा गोष्टी घडताना मोठ्या प्रमाणावर दिसतात. महिलांचा छळ होणं म्हणजे
मुद्दा त्याच्यातला असा येतो की आपल्याकडे इतका प्रचंड पैसा असताना लोक म्हणजे येणाऱ्या मुलीकडून आणखीन वेगळे पैसे मागावेत, इतकी ही भीकच नाही का? थोडक्यात भीक मागितल्यासारखा प्रकार नाही का?
नाही, म्हणूनच ना की हुंडा बंदी आहे का, तर आहे, हुंडा घेणं हा गुन्हा आहे, तरीही सर्रास सगळीकडे घेतला जातो. आणि या पर्टिक्युलर केसमध्ये त्या वैष्णवींनी जी आत्महत्या केली आहे असं सकृत दर्शन दिसलं. आता त्याच्याबद्दल खुनाची घटना समजून तपास केला जाईल असं सांगितलं गेलंय, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्याच्यात विधानं केली आहेत.
चार जणांना अटकही झाली, म्हणजे इनफॅक्ट संपूर्ण हगवणे कुटुंबियाला आता अटक झालेली आहे.
नाही, आज सकाळी दोघांना अटक झाली आहे. हा, म्हणजे आता ते सगळे म्हणजे सासू आहे, सासरे आहेत, दोन्ही मुलं आहेत, काय नणंद आहे, हे पाचही जण आता अटक झाले. आज दोघं अटक झालेले आहेत उरलेले. आता पुढे प्रश्न काय आला तर नंदेचा जो मित्र आहे त्याच्याविषयी आता बातम्या सुरू झाल्यात सगळ्या चॅनलला. आता इथे एक गोष्ट आपल्या प्रेक्षकांना किंवा ऑडियन्सला सांगितली पाहिजे की आपण सर्वसामान्यपणे टीव्ही वाहिन्यांच्या बाबतीत नाकं मुरडतो सगळेजण, पण टीव्ही वाल्यांनीच हा विषय लावून धरला. टीव्ही वाहिन्यांनी 3-4 दिवस हा 2-3 विषय जेव्हा लावून धरला त्यानंतर याच्यात चक्र हरली आणि टीव्हीच्या आणि माध्यमांच्या दबावामुळे हे झालं. म्हणून आधी टीव्ही माध्यमाचंही पहिल्यांदा अभिनंदन केलं पाहिजे, कारण टीव्ही बद्दल लोक विश्वासार्हतेबद्दल शंका व्यक्त करतात, अनेक गोष्टी बोलतात, थोडं मागे त्यांच्या वेळेची घाई असते, त्यात चुकाही होऊ शकतात. पण आज सर्व टीव्ही वाहिन्यांचं या प्रसंगी आपण अभिनंदन केलं पाहिजे, त्यांच्या दबावामुळेच हे प्रकरण पुढे गेलेलं आहे आणि आज सकाळी त्या दोघांना अटक झाली आहे. मला असं वाटतं त्याच्यामध्ये की दोन सुना आहेत, मोठ्या सुनेचा छळ झालेला आहे, धाकट्या सुनेने आत्महत्या केली असं वाटतं, पण तो खुनाचा गुन्हा म्हणून, कारण ते आत्महत्येस प्रवृत्त करणं हा गुन्हा दाखल होऊन तो खुनाचाच तपास होईल.
अजित पवारांवरती या संदर्भामध्ये आरोप होत आहेत.
आता त्याच्यामध्ये असं आहे की या लग्नाला अजित पवार उपस्थित होते आणि मुलीच्याकडनं मुलाच्या कडच्यांना जी काय गाडी दिली गेली त्याची किल्ली अजित पवारांनी दिली हातात वगैरे. तर त्यांनी विचारलं असेल, अरे काय गाडी बिडी दिली का? तर अजित पवारांनी कस्टमरला विचारलं असेल का हुंडा घेतो का वगैरे. तर मग अशा वेळेला लोक उत्तर काय देतात? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत. जसं एस्टिमेट कमिटीचा भ्रष्टाचार आहे तसं सगळ्यांना सगळं माहिती आहे, पण सरफेसवर कधी येतं? तर अशी आत्महत्यासारखी घटना घडली की सरफेसवर येतं. तसं ज्यावेळेला अजित पवारांनी गमतीने का होईना विचारलं असेल, अरे काय रे बाबा हुंडा देतो का काय गाडी, त्यावेळेला मुलीच्या वडिलांनी किंवा त्यांनी असं सांगितलं असेल की नाही नाही आम्ही आमच्या मुलीला देतोय. तर आज आपण हे आपल्या समाजामध्ये सगळ्यांनीच, म्हणजे आता बघा तुम्ही, त्या सुनेची आत्महत्या आहे का खून आहे, त्याच्यामध्ये नणंद आणि सासू अटक आहेत. नंदेकडनं सर्वाधिक त्रास दिला जात होता असं त्यांची मोठी सून सांगते. पण महिलाच महिलेची शत्रू आहे की काय सगळीकडे असं व्हायला लागलंय. दुसरीकडे राजकीय आश्रय जो आहे हे मुळशीमधले साधे कार्यकर्ते होते असं आता राष्ट्रवादीचे लोक म्हणतात.
प्रथम दर्शनी तर तसंच दिसतं.
मला असं वाटतं की वाल्मिक कराड असतील बीडमधले, धनंजय मुंडेच्या बद्दल शंका उत्पन्न झाली, इथे अजित पवारांच्या बद्दल होतीये. अजित पवार काही इतके इन्व्हॉल्ड आहेत का ह्याच्यात असं वाटत नाही, पण त्यांचं त्यांना संरक्षण असणार काही प्रमाणात, कारण ते राष्ट्रवादीचे सदस्य आहेत, त्यांच्या जीवावरच मास केला असेल त्यांनी जो केला असेल तो. तसंच वाल्मिक कराड काय किंवा हे हगवणे काय, ही मंडळी आधी एकत्रित NCP मध्ये होतीच ना. त्यामुळे हा काही फक्त अजित पवार राष्ट्रवादी गट किंवा शरद पवार राष्ट्रवादी गट यांच्यापुरता प्रश्न नाही. हीच गोष्ट काँग्रेसच्या अनेक नेत्यांबद्दल घडली असेल, ही गोष्ट भाजपच्या घरांमध्ये होत असेल, ही गोष्ट शिवसैनिकांच्या घरात होत असेल. मला असं वाटतंय राजकीय पक्ष कुठलाही असू दे, आपल्या समाजामध्ये आपल्या घरात येणारी सून आपण तिला लक्ष्मीच्या पावलाने येतो म्हणतो, तर तिला एक महिला म्हणून सन्मान द्या, तिला महिला म्हणून अतिशय चांगली वागणूक द्या. आपण एकीकडे म्हणतो सासू ही आईसारखी आहे, तर सासू आणि नंदेविरुद्धच कायम तक्रारी कशा होतात? तर याचाही कुठेतरी खोलवर जाऊन विचार करायची गरज आहे. आणि समाजाने आपल्या सर्व महिलांना येणाऱ्या घरात येणाऱ्या आपल्या घरातनं जाणाऱ्या मुलीला आपण जसं वागवतो तसंच येणाऱ्या सुनेला वागवायला पाहिजे. आणि दुसरीकडे कुठेतरी एकूणच महिलांना सन्मान देण्याची जर मानसिकता आपल्या समाजात आली, एकूणच महिलांना, कारण आपण सगळे आईच्या पोटातनं जन्म घेतो, त्यामुळे कुठेतरी महिलेचा सन्मान करायला आपण सगळे शिकलो तर हे प्रकार कमी होतील असं मला वाटतं. बाकी यातलं राजकारण, ते सहभागी आहेत की नाही, त्यांचा तपास, सामील होणं, शिक्षा, या गोष्टी त्या आपल्या व्यवस्थेत होतात त्या पद्धतीने निष्कर्षाला जातील. आणि राजकारणी लोक त्यातनं अंग झटकतील, निलंबित केलंय, त्यांना काढलंय पक्षातनं, हकालपट्टी केली, दुसरा कोणीतरी हगवणे येईल कुठल्या तरी दुसऱ्या पक्षात येईल आणि आपण ही चर्चा करू. पण ओव्हरऑल मानसिकतेत बदल होत नाही तोपर्यंत या गोष्टी होत राहतील असं मला वाटतं.
निश्चितपणे मंडळी, लक्षात ही गोष्ट घेतली पाहिजे आपण की या सगळ्या प्रकारामध्ये ज्या काय घटना घडतायत, म्हणजे ती धुळ्यामधल्या अंदाज समितीच्या भ्रष्टाचारा संदर्भातली असू दे किंवा वैष्णवी हगवणेंच्या कथित आत्महत्या संदर्भात असू दे, ती आत्महत्या आहे की खून आहे हे कालांतरामध्ये सिद्ध होईलच. आत्ताच्या घडीला या संदर्भामध्ये काही जे अटक झालेले आहेत. मूळ विषय जो आहे तो मानसिकतेचा आहे. आपण एखाद्या गोष्टीमध्ये काम करतो त्याच्या बदल्यामध्ये आपण पैसा घ्यावा का, आणि आपण एखाद्या दुसऱ्याची सून, एखाद्याची मुलगी आपल्याकडे सून म्हणून आणतो तेव्हा त्याच्याकडून हुंडा घ्यावा का, ही मानसिकता जोपर्यंत माणसाची तयार होत नाही की आपण हे करूच नाहीये, हे अशा पद्धतीने आपण वागूच नाहीये, अशी मानसिकता जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत अशा पद्धतीचे अपराध, भ्रष्टाचार किंवा जे काही समाजामधले दुष्कृत्य ज्याला म्हणता येईल अशा गोष्टी होत राहतील आणि याच्यावरती सातत्याने पूर्ण चर्चा होत राहील. अर्थात माध्यमांचं काम आहे हे लोकांसमोर आणण्याचं आणि त्यांना ज्या गोष्टींमुळे ह्या घटना घडलेल्या आहेत किंवा ज्या लोकांमुळे या घटना घडलेल्या आहेत या लोकांना एक्सपोज करण्याचं, आणि ते काम माध्यमं निश्चितपणे करत राहतील याबद्दल मला विश्वास वाटतो. आपल्याला हा एपिसोड कसा वाटला ते आम्हाला आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कळवा. आमचा व्हिडिओ लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.